आजच्या या प्रेसला आमच्या प्रदेश सचिव, प्रसे प्रदेश उपाध्यक्ष, ताई उपाध्यक्ष ना,
मामा.
महामंत्री.
महामंत्री, प्रदेश महामंत्री महिला मोर्चा आणि सचिव म देसाईताई आणि ताई तुमचं
डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती.
येस डॉक्टर मंजुषाताई आणि डॉक्टर देसाई
मंजुषा आडनाव मॅडम?
कुद्री मोती.
कुद्रीमोती.
आडनाव काय म्हटलं? कुद
कुद्री मोती.
कुद्रीमोती.
मोती. ओके. मॅडम तुमचं?
सरचिटणीस महामंत्री प्रदेश प्रदेश महिला मोर्चा, बरोबर ना,
अर्चना देसाई. मी सचिव आहे आणि त्या महामंत्री.
सचिव ते महामंत्री आहेत.
महिला मोर्चा. आपले नगर नगरसेवक शिशिर परुळेकरजी, प्रसाद जाधवजी. पहिला कालच्या एका गोष्टीसाठी माननीय पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांचं अभिनंदन करतो की त्यांनी विभागीय कार्यालय जे रत्नागिरीमध्ये ए सी कार्यालय चालू आहे, सार्वजनिक बांधकामाचं मंडल कार्यालय, ते आता सिंधुदुर्गामध्ये पण म त्याची एक शाखा, एक एक ब्रांच सुरू केली. त्यामुळे आता सिंधुदुर्गवाल्यांचं सार्वजनिक बांधकाम खात्याचं जे काही रत्नागिरीपर्यंत जाणाऱ्या अनेक फायलींचा प्रवास वाचेल आणि त्यामुळे त्या गोष्टीसाठी म सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कालच्या सगळ्याच कॅबिनेटमध्ये झालेला विषय आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचं आभार की हळूहळू सिंधुदुर्गसुद्धा राजकीय पटलावर जसा येतो आहे तसा तो आपल्या कार्यालयीन कामकाजाच्या पटलावर पण हळूहळू सिंधुदुर्ग आणण्याचं काम आपले मंत्री महोदय, पालकमंत्री आणि सगळं सरकार करत आहे. क्रमांक एक. क्रमांक दोन, कालच मी माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांना भेटलो आणि आपल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरचा काही भागामध्ये जवळजवळ दोन लाख हेक्टरमध्ये दोन लाख टनापेक्षा जास्त काजू उत्पादक शेतकरी जे आहेत, दिवसेंदिवस त्यांच्यावरती कठीण काळ ओढावत चाललेला आहे. बाजारातले भाव, आता काजूचं सीझन सुरू होईल आणि परदेशातनं येणारा काजू जो आहे तो मोठ्या प्रमाणात येतो, स्वस्त येतो, त्यामुळे तो स्वस्त काजू फॅक्टरीजवाले घेतात आणि आपला जो काजू आहे ज्याला एक प्रतिष्ठा आहे, एखाद्याला एक चव आहे, अशा प्रकारचा ग्रेडमध्ये भारी असलेला असा हा काजू, परंतु कमी दामाने, कमी भावाने तो नाईलाजाने शेतकऱ्यांना ती व्यवस्था नसल्यामुळे ते विकावा लागतो. त्यामुळे आम्ही काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे अशी मागणी केली की एकतर आम्हाला काजूला हमीभाव द्या. आता हमीभाव देण्यामध्ये जी काही हमीभावाची यादी असते केंद्र सरकारची, त्या हमीभावाच्या यादीमध्ये असलेले जे काही पिकं असतात त्या पिकामध्ये काजूचा अंतर्भाव नाही, कारण ते कॅश क्रॉप आहे. त्यामुळे एकतर लाँग टर्ममध्ये त्याचा अंतर्भाव करावा याच्यासाठी माननीय रवींद्र चव्हाण, माननीय अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी सगळ्यांनीच त्याला म कॅबिनेटमध्ये मंजुऱ्या देऊन तसे प्रकारचं एक समाविष्ट करण्यात यावं त्या यादीमध्ये केंद्राच्या, तरच हमीभाव आपल्याला मिळू शकतो. तोपर्यंत जोपर्यंत असा हमीभाव आम्हाला मिळत नाही तोपर्यंत दरवर्षी गोवा सरकारच्या प्रमाणे जे काही बाजार भाव जो आहे आणि ॲक्च्युअल त्याचा जो खर्च आहे, म्हणजे साधारणतः दापोली कृषी विद्यापीठाने काजूच्या उत्पादनाचा खर्च हा जवळजवळ एकशे पंचवीस ते एकशे तीस रुपयापर्यंत दाखवलेला आहे. जर उत्पादन खर्चच एकशे पंचवीस तीस असेल तर स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दीडपट तरी शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. तर पन्नास टक्केचा फायदा ठेवला तर शेतकऱ्यांना त्याचा तो कुठलाही बागायत असेल किंवा शेती असेल ती फायद्याची होते. त्यामुळे तो दीडपट पकडला तर साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत हा भाव जाऊ शकतो. मग बाजारभाव जो काही असेल तो आणि हा हा पकडणारा जे काही मूल्य असेल स्वामीनाथन आयोगाप्रमाणे, या मूल्यातला जो काही फरक आहे तो भावांतर योजना म्हणून आम्हाला देण्यात यावा. तो कधी एकशे तीस असेल, चाळीस असेल, पन्नास असेल, साठ, जसा मार्केटचा भाव फ्लक्च्युएट होईल तो करावा आणि त्याप्रमाणे करावा. आणि तोपर्यंत या काजू शेतकऱ्यांचा यांच्या बी स्टोअर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून किंवा पणनच्या माध्यमातून यांना मोठे गोडाऊन्सची उपलब्ध क करून द्यावी, अशा प्रकारची मागणी आपण केली आहे. भविष्यामध्ये मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार या, कारण दे महाराष्ट्राच्या जेवढं काजूचं पीक येतं त्यातलं सत्तर पंच्याहत्तर टक्के काजूचं उत्पादन हे सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे. त्यामुळे या काजू शेतकऱ्यांकडे पैसा जाण्याची गरज आहे आणि नाहीतर हळूहळू हळू हळूहळू काजू बागेतनं पण माणसं जसे आंब्यातनं क्विट व्हायला लागले तसे काजूमधनं पण बाहेर पडायला लागतील आणि सगळे हाताला रोजगार राहिलेला नाही. इथल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या उद्योग न आल्यामुळे उद्योगाला जी मंडळी आज आरडाओरडा करतायत, जी मंडळी म कुटुंब संवाद घेऊन टुरिंग टॉकीजसारखे फिरतायत गावगावभर कुटुंब संवाद करत. त्यांच्या हे लक्षात येत नाही की आपण रोजगारासाठी उद्योगांना विरोध केले म्हणून उद्योग आले नाहीत, त्यामुळे इथल्या लोकांची उपासमारी होण्याची शक्यता आहे, मायग्रेट होत आहेत लोक, त्यामुळे किमान काजूच्या बियाणा तरी चांगला भाव द्यावा अशी आमची महाराष्ट्र सरकारला विनंती आहे. या संबंधित मी अर्थमंत्री अजितदादांना पण भेटलो, आपल्याला माहिती आहे, काल देवेंद्रजींना भेटलो, एकनाथ शिंदेना भेटलो आहे, रवींद्र चव्हाणांना भेटलो आहे, उदय सामंतांना भेटलो आहे आणि मला विश्वास आहे लवकरात लवकर आमचं सरकार याविषयी काहीतरी तोडगा काढेल या सीझनपूर्वी, असा मला विश्वास आहे. मगाशी मी त्याचा उल्लेख केला. तशी एक कुटुंब संवाद नावाची टुरिंग टॉकीज, टुरिंग टॉकीजला काय म्हणतात मराठीत,
तीर्थ थिएटर.
फिरतं थिएटर घेऊन माननीय उद्धवजी ठाकरे कोकण दौऱ्यावर आले. त्यांनी या त्यांच्या दौऱ्याला कुटुंब संवाद असा संवाद, म्हणजे किती विसंवाद आहे बघा आधी या यांच्या कुटुंब संवाद ह्या की ज्यांच्या स्वतःच्या कुटुंबामध्ये आधी संवाद नाही, ज्याचा स्वतःच्या सख्खा भाऊ सोबत राहत नाही, राहत नाही म्हणण्यापेक्षा ज्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असलेल्या मातोश्रीमध्ये एक स्क्वेअर फूटसुद्धा जागा तुला देणार नाही असं स्वतःच्या भावाला, स्वतःच्या कुटुंबातल्या सख्या भावाला सांगणारा, यांच्यापेक्षा राजकारणामध्ये कधीही उजवे असणारे नवे बाळासाहेबांचे वारसदारच असणारे खरे राज ठाकरे यांना सत्तेतला चारण्याचा सुद्धा वाटा द्यायला ज्यांचं मन मोठं होत नाही, म्हणजे स्वतःच्या कुटुंबाशी औरंगजेबी वृत्तीने वागलेले, महाराष्ट्रातल्या जनतेशी कुटुंब संवाद साधतोय अशा प्रकारच्या वृत्तीने जाणारे माननीय उद्धवजी ठाकरे, आम आमचं कोकणवासियांचं त्यांना सांगणं आहे, आधी आपल्या कुटुंबातले कलह सोडवा, मग आमच्या कोकणामध्ये येऊन कुटुंब संवाद यात्रा काढा.
जे बाळासाहेबांनी आयुष्यभर मेहनत करून, प्रचंड मेहनत करून, कष्ट करून, मग मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, बाळासाहेबांनी जे आयुष्यभर कमावलं ते उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या मोहापोटी गमावलं. आणि सत्तेचा मोह किती असावा? त्या सत्तेच्या मोहाची लक्षणं जेव्हा छगन भुजबळ साहेब, नारायण राणे साहेब आणि ही गणेश नाईकजी ही सगळी मंडळी बाहेर पडायला लागली, राज ठाकरेजी, ह्या सगळ्या मंडळींचा कॉमन विरोधक एकमेव होते ते म्हणजे उद्धव ठाकरे. प्रचंड सत्तेची लालसा आणि त्यासाठी असलेली औरंगजेबी वृत्ती आणि सोबत आनंदीबाई, बाळासाहेबांनी धरावं म्हणावं तर यांनी मारावं म्हणावं, म्हणजे धचा मा करणारे अशी सगळे. या लोभापोटी, या हव्यासापोटी बाळासाहेबांनी जे साम्राज्य उभं केलं होतं, बाळासाहेबांनी सामान्य मावळ्यांचा, सामान्य कार्यकर्त्यांचा, त्यांच्यातून साम्राज्य निर्माण केलं, त्या साम्राज्याचा कचरा उद्धव ठाकरेंनी केला. सत्ता गेली, सोबतचे सहकारी गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, बंधू गेले, कुटुंबीय गेले, हाती मात्र धुपटणं आलं. ज्या उद्धवजी जर अडीच वर्षामध्ये तुम्ही जनतेसोबत असेच फिरला असता, जनतेची विचारपूस केली असती, ऑनलाईन मीटिंग न करता ऑफलाईन गेला असता सगळ्यांकडे, तर आज असं दारोदार सहानुभूती मागण्यात फिरण्याची वेळ तुमच्यावर आली नसती. त्यामुळे कोकणी जनतेला तुमच्याबद्दल सहानुभूती सोडा, तर आता कीव येते. तुमचं वादळ हे भगवं वादळ नाही तर ते पेल्यातलं वादळ ठरतंय. अशी अवस्था माननीय उद्धवजी झालेली आहे. आणि या मंडळींचं, या ठाकरे मंडळी, या सगळ्या मंडळींचं एक षडयंत्र आहे. ते षडयंत्र आहे असं आहे की आता सत्ता तर गेली, केंद्राकडे डोळे लावून बसले होते, ती केंद्रातली ममता गेली, नितीश कुमार गेले, केजरीवालचा पत्ता नाही, राहुल गांधी राहुल गांधी कुठे अडकलाय, काय बोलतो ते त्यालाच कळत नाही. अशा परिस्थितीत केंद्रात पण काही आता शिल्लक राहणार नाही. या कोकणातले पण लोक आता निवडून देणार नाहीत, त्यांना पण लक्षात आलं आता हे एकवीस खेत की मुली आहे हे त्यांच्या पण लक्षात आलं. म्हणून आता लोकसभा आणि विधानसभा सुद्धा हरणार कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या. म्हणून याने आता षडयंत्र करायचं ठरवलं आहे की जायचं त्या त्या भागातल्या नेत्याला शिवीगाळ करायची, त्याच्या नावाने आरडाओरडा करायचा, मग त्यांचे कार्यकर्ते चिडतील, मग आरडाओरडा करतील, मग मारामारी करतील, मग आम्ही त्याच्यावर दहशतवादाचा आरोप करू आणि जनता परत दहशतवादाचा अभिमोड करा अभिमोड करा म्हणून आम्हाला मतं देतील. अशा प्रकारचं षडयंत्र ही उद्धव ठाकरे गँगने सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्याचा पहिला अंक आपण काल दोन दिवसात पाहिला सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये. त्यांच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे या मंडळींचा जाहीर जेवढा निषेध करावा तेवढा थोडा, थोडी पण साधन सुचिता ठेवत नाही. कोकण हे आमच्या नातपैंचं आहे, त्यांचं नाव स्टेजवर घ्यायचं, दंडवतेंचं नाव स्टेजवर घ्यायचं, ही दोन तीन नावं झाल्यानंतर आपल्या मनाला येईल वाटेल ते बोलायचं. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा. म्हणजे कोकणातल्या जनतेला कळलं की या भाषणांच्या वेळेला खरोखर गांजा पिऊन कोण आलं होतं.
तुम्ही त्यांची भाषणं ऐकली तर लक्षात येईल, ते वैभव नाईकला उद्धव ठाकरे म्हणत होते, उद्धव ठाकरेला वैभव नाईक म्हणत होते. रत्नागिरीत गेले तर ते पौष महिन्याला डिसेंबर महिना म्हणत होते. काय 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 चाललेलं होतं. त्यामुळे स्वतः गांजा मारून यायचा, स्टेजवर भाषणं करायचं, यांची षडयंत्र आहे. म्हणून माझी कोकणातल्या जनतेला, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की यांना काय नंगानाच करायचा तो करू दे. यांचा पहिला अंक सुरू झालेला आहे, यांचा अंक आपण तिसरा अंक आपणच त्यांचा संपवायचा आहे. आपलं काम सुंदर चालू आहे, आपण गाव चलो अभियानामध्ये आपलं काम सुंदर करताय, या सगळ्यांकडे दुर्लक्ष करा. नारायण राणे साहेबांचं काम, मोदी साहेबांचं काम, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम, रवींद्र चव्हाण, सगळ्या आपल्या नेत्यांचं, नितेश राणेंचं काम एवढं सुंदर झालं, एवढं जोरात चाललेलं आहे. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. अजिबात यांच्याकडे लक्ष देऊ नका. बाजारातनं जेव्हा हत्ती चालतो तेव्हा असे गल्लीतले कुत्रे धावत येतात. मोदी साहेबांचं राज्य, भाजपचं राज्य हत्तीसारखं चालू आहे. त्या कुत्र्यांना वाटत असतं की आम्ही एवढे भुंकतो पण आमच्याकडे लक्ष का देत नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांना सिंधुदुर्गातल्या नव्हे तर कोकणातल्या सगळ्याच माझी विनंती, आपलं फार सुंदर काम चालू आहे, गावागावापर्यंत तुम्ही पोचलेले आहात. येणाऱ्या लढाईतच कालचं लक्षात आलं असेल, चारशे पेक्षा जास्त खासदार या हिंदुस्थानात निवडून येणार आहेत आणि त्या चारशे खासदाराबरोबर चारशे एक वा खासदार हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा असेल, हा विश्वास आहे. त्यामुळे काम तुमचं योग्य प्रकारे चालू आहे. या असल्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका. त्याने आणखीन एक घोषणा कालच्या भाषणामध्ये सांगितली, उद्धव ठाकरे यांनी, ती सांगतो आणि संपवतो. त्यांचं म्हणणं असं होतं, त्यांनी राम मंदिरावरती काय टीका करायची ती केली, त्यांनी हिंदुत्व त्यांचं काय आहे ते सगळ्यांना कळलं, पण त्याने असं म्हटलं होतं की आमचं म्हणजे काय, हाताला काम, काय तोंडात राम आणि हाताला काम. माझं विनायक राऊतांना तुमच्या माध्यमातून एक रोकडा सवाल विचारायचा आहे. तुम्ही सांगता ना मोमे राम आणि हाताला काम, राऊत साहेब येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला तुम्ही विरोध करायचा तर कुठल्या हाताला काम आहे? फक्त तुमच्याच हाताला काम आहे. बरं, ह्यांचे विचार ते एवढे दळिद्री आहेत, शब्द मुद्दाम वापरतोय, हा खासदार एवढा दळिद्री आहे, की यांना प्रकल्पाच्या एकूण त्याच्या साईजची, त्याची माहिती, त्याचा अभ्यासच काय नाही. याचं उदाहरण सांगतो तुम्हाला, मुद्दाम जनतेपर्यंत पोचवा. वेंगुर्ल्यामध्ये येणाऱ्या पाणबुडी प्रकल्प गुजरातला पळवला. अरे मुर्दाडानो, ती पाणबुडी पन्नास कोटीची आहे फक्त. ती पन्नास कोटीची पाणबुडी अरबी समुद्रातल्या लागून असलेल्या कुठल्याही गावात, शहरात त्या ठिकाणी करता येऊ शकते. ती केरळला होऊ शकते, आंध्रात होऊ शकते, गुजरातेत होऊ शकते, सिंधुदुर्गात. पन्नास कोटीची पाणबुडीसाठी ऊर फोडून रडतायत. पन्नास कोटीची, ते काय कुठेही करू शकता. ते काय पाणबुडी बांधण्याचा कारखाना नाही आहे. एक पाणबुडी प्रकल्पासाठी पन्नास कोटीची आहे, ती कोणी आपल्या राज्यात करू शकतो प्रकल्प? मी दळिद्री एवढ्या आणखी म्हटलं, मुर्दाड एवढ्या म्हटलं, पन्नास कोटीच्या त्या पाणबुडीसाठी ऊर फोडून रडतायत आणि तीन लाख कोटीचा प्रकल्प, दोन लाख पोरांना रोजगार देणारा, मोदी सरकारचं असलेलं कोकणासाठीचं मोठं वरदान ठरणारा, शंभर एम एस एम ईज उभे राहणारा, दोन लाख पोरांना रोजगार देणारा, आमच्या झेडपीच्या शाळामधली मुलं पुन्हा भरभरून जाणारा, महिन्याला तीनशे कोटीचं महिन्याला तीनशे कोटीचं वेज बिल, पगाराचं बिल असणारा, पंचवीस हजार इंजिनियर्स लागणारा, अशा प्रकल्पाला पळवून लावायचं तीन लाख कोटीच्या आणि पन्नास कोटीची पाणबुडी इकडे गेली आणि तिकडे गेली म्हणून रडायचं. एवढी दळिद्री माणसं, एवढी बिंडोक खासदार कोकणाने यांना पाणबुडीच्या ठिकाणी यांनाच बुडवा असं माझं जाहीर आव्हान आहे. पाणबुडी जेव्हा बुडेल तेव्हा बुडेल, यांनाच बुडवा. त्यामुळे अशा हे दळिद्री माणसांच्या माझ्यातून कोकणाची सोडवणूक झाली पाहिजे. जोपर्यंत खासदार विनायक राऊत, उद्धव ठाकरे आणि ह्यांच्याकडे जोपर्यंत कोकणची सत्ता राहील, आमदार राहील, खासदार राहील, तोपर्यंत कोकण दरिद्री राहील. आणि माझ्या तरुण पिढी पिढीला, मुलांना, मुलींना सांगायचं आहे, तुमच्या रोजगाराची लढाई आहे. मग तो सी वर्ल्ड प्रकल्प असेल, रिफायनरी असेल, हायड्रो इलेक्ट्रिसिटीचा प्रोजेक्ट असेल, येणाऱ्या प्रत्येक उद्योगाचं स्वागत करण्यासाठी पहिला आधी ह्या ठाकरे गँगला गाडावं लागेल, तेव्हाच आपला रोजगार कुठेतरी वर येईल. हे माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे. पुढील वर्ष तुम्ही जर मेहनत घेतली असती तर तू पुढचे दहा वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहिला असता. अडीच वर्ष मेहनत एकनाथ शिंदेनी घेतली, अडीच वर्ष मेहनत देवेंद्र फडणवीसांनी घेतली, त्यामुळे ते दोघे मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. तुम्ही मात्र घरात बसायची वेळ आली. त्यामुळे अशा किती यात्रा घेतला, तुमचा पहिला अंक संपला, तुमच्या तिसऱ्या अंकाची घंटासुद्धा कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीत वाजवणार, एवढं लक्षात ठेवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी सभेत म्हटलं असं होतं म्हटलं होतं की अबकी बार भाजपा तडीपार.
काल निलेश राणेने उल्लेख केला, तुम्हाला ऐकायला कळला की नाही माहीत नाही, की आपल्याकडे म्हणजे ते होळीच्या अगोदर शिमगा सुरू केला यांनी, आणि शिमग्यातला जो गोमू नाचते ना, तर मातोश्रीवरना सदरा लेंग्यातले गोमू नाचवण्याचा कार्यक्रम यांनी केला आहे. त्यामुळे ह्या गोमूकडे काही फार लक्ष देऊ नका. शिमगा गेला की ते गोमू बिचारे जातात. तसं आहे उद्धव ठाकरे म्हणजे ते शिमग्यातलं गोमू आहे.
खाली कुठे आहे? खाली आहे? खाली आहेस का?
सदरा लेंगा घालून आणतात, नाचवतात, काही कळत नाही, चार गोष्टी देतात. आता त्याने काय सांगितलं माहिती आहे का?
तुझ्या आलो लगेच वर येऊन आलो.
आम्ही दिल्लीवर काय भगवा फडकवणार. अरे बाबा, तू भगवा फडकवायचा, तूच नागवा झाला आधी, तर तू कुठे भगवा फडकवतो? म्हणजे एका वाक्याचं दुसऱ्या वाक्याशी काही तारतम्य नाही. मी पुढची स्टेटमेंट सांगतो तुम्हाला. उद्धव ठाकरेंना प्रशासन, शासन याच्यातलं काडीचं सुद्धा कळत नाही. आणि ह्याचं उदाहरण जर सांगायचं असेल तर निर्मलाताई सीतारामनच्या आमच्या ज्या अर्थमंत्री आहेत त्यांच्या एका भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं की मला बजेटलं काही कळत नाही, बजेट आला तर आपला असेल तर चांगला म्हणायचा, नसला तर वाईट म्हणायचा. हे त्याचं खरं रूप आहे. त्यामुळे यांना प्रशासनातलं कळत नाही, यांना राजकारणातलं पण कळत नाही, यांना कुटुंबातलं कळत नाही. ह्यांना मारून मुटकून म्हणतात ना, एखादा तो राजा बसवतात ह्याला खुर्चीवरती मारून मुटकून बांधून कपडे घालून, त्याला कपडे घालून मारून मुटकून बसवलेला हा राजा आहे. म्हणून ह्याच्या कुल्याखालचे चाळीस आमदार गेले आणि मुख्यमंत्री झाले. असं कुठलं मुख्यमंत्री आहे का हो सांगा मला, की ज्या स्वतःच्या राज्यातला नंबर दोनचा माणूस जाऊन तिकडे मुख्यमंत्री होतो? याचं कारण आहे की ह्यांना त्याच्यातलं काही बाळांनो कळत नाही आणि त्यांना नाही कळत ते बरं आहे. आमचे चारशे पार होतील असा आम्हाला विश्वास आहे. काँग्रेसचे प्रमुख राहतील तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला चारशे पाच करून खाली खाली कोण काढू शकत नाही. तसंच माझं स्टेटमेंट आहे, उद्धव ठाकरे जोपर्यंत पक्षप्रमुख राहतील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची कधीही सत्ता येणार नाही, एवढं निश्चित. कडून आमच्याकडे रांगेत दहा लोक उभे आहेत की फक्त ह्या चिलटाला कोणी मारावं एवढाच विषय आहे. आमच्याकडे उमेदवारांची रांग आहे. नारायण राणे साहेब आहेत, रवी चव्हाणजी आहेत, लागले विनोद तावडेजी आहेत, किरण सामंत रेड्डी आहेत. फक्त आम्ही सांगतो की हे ह्या चिलटाला मारायला कशाला तोफ मागवताय, ही प्रमोद जठराची तलवारच पुरे आहे.
म्हणजे उमेदवारी शिक्कामोर्तब करून टाकला साहेब.
म्हणजे आमच्याकडे सगळे तोफ दारू गोळा सगळं रेडी आहे, फक्त ह्याला एवढाच विषय बाकी आहे. त्यामुळे त्याचं त्यांच्याकडे उमेदवारच नाही दुसरा.
आपणच.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.